नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली 60 क्विंटल, किमान दर 7625 रुपये, कमाल दर 7975 रुपये, सर्वसाधारण दर 7800 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर आवक आली आहे 650 क्विंटल, किमान दर 7300 रुपये, कमाल दर 7400 रुपये, सर्वसाधारण दर 7350 रुपये. पुढील बाजार समिती हिंगणघाट आवक आली 1400 क्विंटल, किमान दर 6700 रुपये, कमाल दर 7890 रुपये, सर्वसाधारण दर 7400 रुपये जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस. पुढील बाजार समिती मानवत जिल्हा परभणी कापसाचा दर 7865 रुपये, आवक आली 1450 क्विंटल जात आहे लोकल कापूस. कळमनेश्वर आवक आली 193 क्विंटल, कमाल दर 7500 रुपये जात.